भक्त म्हणतो, स्वामी, मी रोज तुझ्यासमोर उभा राहतो, मनात हजार प्रश्न घेऊन. माझंच दुःख का? माझीच परीक्षा का? मी विचारतो, पण तू उत्तर देत नाहीस. स्वामी हळूच स्मित करतात आणि म्हणतात, माझ्या बाळा, तू प्रश्न मोठ्याने विचारतोस, पण उत्तर ऐकण्यासाठी मन शांत ठेवत नाहीस. स्वामी पुढे म्हणतात, मी कधी शब्दात उत्तर देत नाही, कारण शब्द तुला थांबवतात आणि माझी उत्तरं तुला चालायला शिकवतात. भक्त पुन्हा विचारतो, मग माझ्या मनातील प्रश्नांची उत्तरं कुठे आहेत स्वामी? स्वामी उत्तर देतात, तुझ्या अश्रूंमध्ये, तुझ्या संयमात आणि त्या क्षणात ज्यावेळी तू पूर्णपणे तुटूनही माझ्यावर विश्वास ठेवतोस. स्वामी म्हणतात, जेव्हा मी उत्तर देत नाही तेव्हा मी तुला मजबूत करत असतो, कारण काही उत्तरं करण्यासाठी शब्द नाही, अनुभव लागतो. पुढे स्वामी ठामपणे सांगतात, दुःख म्हणजे शिक्षा नाही, प्रश्न म्हणजे शिक्षा नाही, ते तर संकेत आहेत की मी तुला आतून घडवत आहे. स्वामी शेवटी म्हणतात, तू विचार करतोस स्वामी माझा ऐकत नाहीत, पण सत्य हे आहे की मी तुझ्या मनात उत्तर तयार करत असतो, ते तू पचवू शकेल अशा वेळेसाठी. मन शांत ठेव, प्रश्न कमी विचार, विश्वास जास्त ठेव, उत्तर आपोआप तुझ्यापर्यंत येईल.
भक्त स्वामींसमोर उभा आहे. डोळ्यांत पाणी आहे, पण ओठांवर शब्द नाहीत. कारण काही प्रश्न असे असतात जे विचारायलाही भीती वाटते. मनात तो म्हणतो, स्वामी, मी चुकत नाही तरीही मला त्रास का? मी सहन करतो तरीही परीक्षा का? प्रत्येक वेळी माझंच आयुष्य असं का मोडतं? तो पुढे म्हणतो, मी तुला हाक मारतो पण तू शांत आहेस. मी रडतो पण तू उत्तर देत नाहीस. माझ्या वेदना तुला दिसत नाहीत का? भक्ताचा आवाज थरथरतो, स्वामी, लोक म्हणतात तू सर्व जाणतोस, मग माझ्या मनातील प्रश्न तुला कळत नाहीत का, की मी तुझ्यासाठी इतका किरकोळ आहे? तो डोळे मिटतो आणि म्हणतो, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो, पण हा विश्वासही आता थकायला लागलाय. माझ्या संयमाचीही एक मर्यादा असते ना स्वामी? आणि शेवटी मनाच्या अगदी खोलातून, जर तू सोबतच आहेस तर एवढं एकच सांग, हा अंधार कधी संपणार आहे?
स्वामी काहीच बोलत नाहीत, पण त्यांचं मौन वादळापेक्षा भारी असतं.
स्वामी अजूनही शांतच असतात, पण हे मौन दुर्लक्षाचं नसतं. हे मौन ऐकून घेण्याचं असतं. मग स्वामी हळूच म्हणतात, माझ्या बाळा, तू विचारतोयस मी ऐकत आहे का? पण खरं सांगू, तुझा प्रश्न जन्माला येण्याआधीच माझ्याकडे त्याचं उत्तर होतं. स्वामी इथे सांगतात, देवाला प्रश्न सांगावा लागत नाही. आपल्या वेदना शब्दात मांडायच्या आधीच त्या त्याला माहीत असतात. स्वामी पुढे म्हणतात, मी तुला लगेच उत्तर देत नाही, कारण प्रत्येक उत्तर लगेच पचेलच असं नाही. काही उत्तरं वेदना कमी करत नाहीत, ती वेदना समजायला शिकवतात. म्हणून स्वामी वेळ घेतात. स्वामी ठाम आवाजात सांगतात, तू ज्या क्षणी पूर्णपणे तुटतोस त्या क्षणीच मी तुला आतून घडवायला सुरुवात करतो. दुःख म्हणजे शेवट नाही, तो एक आत्मपरिवर्तनाचा क्षण असतो. स्वामी बाहेरचं आयुष्य बदलण्याआधी आतला माणूस बदलतात. स्वामी शेवटी म्हणतात, माझ्या मौनाला माझ्या अनुपस्थितीचं नाव देऊ नकोस. मी शांत आहे कारण मी काम करत आहे. देव शांत असतो तेव्हा सगळ्यात खोल काम सुरू असतं. आपल्याला दिसत नाही, पण आयुष्याची दिशा बदलत असते. म्हणजेच स्वामी पहिल्यांदा उत्तर देत नाहीत, ते आधी भक्ताला त्या उत्तरासाठी तयार करतात.
भक्त पुन्हा विचारतो, स्वामी, जर तू माझ्यासोबत आहेस तर माझ्या वाट्याला इतकं दुःख का? स्वामी आता थोडे कठोर पण अपार करुणेने म्हणतात, माझ्या बाळा, दुःख म्हणजे शिक्षा नाही, दुःख म्हणजे निवड. स्वामी सांगतात, प्रत्येक आत्म्याला सारख्याच परीक्षा दिल्या जात नाहीत. ज्याच्यात सहनशक्ती आहे त्यालाच खोल प्रवास दिला जातो. स्वामी पुढे म्हणतात, तू ज्या प्रश्नांत अडकतोस ते प्रश्न तुला तोडायला नाही, तर तुला जागं करायला आलेले असतात. प्रश्न हे शत्रू नाहीत, ते आत्म्याचे शिक्षक आहेत. ते आपल्याला थांबवण्यासाठी नाही, तर आत वळवण्यासाठी येतात. स्वामी शांतपणे म्हणतात, मी तुझं दुःख काढून घेत नाही, कारण ते काढून घेतलं तर तू कच्चाच राहशील. देव नेहमी वेदना काढत नाही, तो वेदनांवर मात करण्याची शक्ती देतो आणि तीच खरी कृपा असते. स्वामी शेवटी अत्यंत ठाम शब्दात सांगतात, योग्य वेळी मी उत्तर देणार नाही, मी तुझ्यासमोर मार्गच उघडेन.
उत्तर शब्दात असतं, मार्ग अनुभवात असतो. स्वामी शब्दांपेक्षा अनुभवावर विश्वास ठेवतात. अंतिम सत्य. भक्त समजतो, स्वामी शांत नव्हते, ते काम करत होते. प्रश्न सुटले नाही, पण मन स्थिर झालं आणि तेच खरं उत्तर होतं. देव कधी उत्तर देत नाही तेव्हा समजून घे, तो तुला उत्तरासाठी नव्हे तर आयुष्यासाठी तयार करत असतो.
जर आज तुमच्या मनातही असेच न बोललेले प्रश्न असतील तर कमेंटमध्ये फक्त “स्वामी जाणतात” असं लिहा. हा video कुणाच्या तरी मनाला आधार देईल असं वाटत असेल तर शेअर करा, कारण कधीकधी देव उत्तर नाही, माणसाच्या माध्यमातून दिलासा देतो. Swami Samarth Maharaj की जय.